पुणे शहरातील बांधकाम व्यावसायिकाची चार कोटी रुपयांना फसवणूक करणारी बिहारच्या गुडियाला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसातील जिगरबाज महिला पोलिसांनी आठ दिवस बिहारमध्ये ठाण मांडून तिचा शोध लावलाय. बघूया.
ही आहे बिहारची गुडिया उर्फ सानिया सिद्दीकी. गुडिया पुणे पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे. चेहऱ्यानं साधी भोळी दिसणाऱ्या या गुडियाच्या कारनाम्यांमुळे ती चर्चेत आहे. या गुडियानं पुण्यातल्या एका उद्योजकाच्या बँक खात्यातून चार कोटी लंपास केले. या गुडियानं फेब्रुवारी महिन्यात पुण्यातील नामांकित बिल्डरचा नंबर क्लोन केला. क्लोन मोबाईल नंबरवरून बिल्डरच्या अकाउंटंटला फोन केला. परदेशात असून तातडीनं चार कोटी पाठवण्याची मागणी केली. अकाउंटंटनं विश्वास ठेवून सांगितलेल्या खात्यावर चार कोटी पाठवले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर बिल्डरच्या तक्रारीवरून पोलिसांनी दहा महिन्यांपूर्वी गुडियाला बिहारमधून अटक केली. तिला पुण्याला आणत असतानाच गुडियानं पोलिसांना गुंगारा देऊन पळ काढला. या प्रकरणी पुणे पोलीस दलातील सहा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं.
तिला आणताना ती कोटा रेल्वे स्टेशनमधून पळून गेलेली होती आणि त्यानंतर पळून गेल्यानंतर आजपर्यंत तिचा कुठेही तपास लागत नव्हता.
गुडियाला जेरबंद करायचंच या हेतूनं पुणे पोलिसांची दुसरी टीम तिच्या शोधासाठी उत्तर भारतात गेली. सायबर क्राईमच्या पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदेंची टीम आठ दिवस बिहारमध्ये ठाण मांडून बसली. पोलिसांनी अखेर सापळा रचून गुडियाला जेरबंद केले. या प्रकरणातील चार कोटींपैकी बहुतांश रक्कम हस्तगत केली आहे.
आम्ही एक दिवस तिच्या घराच्या जवळ एक शेत होतं, त्या शेतामध्ये आम्ही रात्रभर दबा धरून बसलो आणि थोडीशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आम्ही तिला डिटेन केलं. पण जेव्हा आम्ही तिला डिटेन करायला गेलो त्यावेळेस पण ती पळून जात होती. परंतु आम्ही जो ट्रॅप लावलेला होता तो आम्ही तिच्या राहत्या घराच्या गच्चीवर सुद्धा आम्ही आमचे एक ऑफिसर आणि आमची एक महिला हवालदार होती आणि खालच्या बाजूला आम्ही सर्वजण होतो आणि ती तिथून छतावरून पळून जात असताना तिला आमच्या ऑफिसरने पकडलेलं आहे.
ही गुडिया सध्या पुणे पोलिसांच्या कस्टडीत आहे. तिनं आणखी कुणाची फसवणूक केली, त्यांच्या या रॅकेटमध्ये आणखी कोण आहे याचा तपास आता पुणे पोलीस करतायत.
चेहरा भोळा आणि कारनामे सोळा अशा रील स्टार सायबर गुन्हेगार करणाऱ्या गुडियाला पुणे पोलिसांनी बिहारमधून अटक केली आहे. खरं तर तिला अटक करणं हे पुणे पोलिसांसमोर आव्हान होतं, मात्र तिच्या अटकेनंतर आता सायबर गुन्हेगारामधली एक सराईत टोळी किंवा आंतरराष्ट्रीय टोळी पोलिसांच्या हाताला लागण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण तिच्या अटकेनंतर अनेक गुन्हे उघडकीस येणार आहेत. कॅमेरामन विके कांबळेसह निलेश खरबरे, झी मीडिया, पुणे.